नमस्कार, चला तर मग आज बनवूया ओल्या नारळाची बर्फी किंवा ओल्या नारळाची वडीसुद्धा म्हणू शकता. गावाकडून घरच्या झाडाचे आईने पाच सहा नारळ पाठवले होते आणि पूजेसाठी म्हणून आणलेले माझ्याकडे दोन तीन होते ऑलरेडी. मग म्हटलं आता एवढ्या नारळाचं करायचं काय, आणि खूप जास्त दिवस राहिले तर ते खराबसुद्धा होतात, म्हणून मग म्हटलं झटपट होणारी खुसखुशीत आणि टेस्टी अशी ओल्या नारळाची बर्फी बनवूया. आणि बघू शकता किती सुंदर ही ओल्या नारळाची बर्फी झालेली आहे. खूप छान वड्या निघताय याच्या. चला तर मग बघूया अतिशय सोप्या पद्धतीने ओल्या नारळाची बर्फी कशी बनवायची. आणि अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी कोणालाही करता येईल अशी, आणि साहित्यसुद्धा अगदी दोन ते तीन गोष्टी वापरलेल्या आहेत. तर इथे मी तीन ओले नारळ घेतलेत आणि त्याला फोडून अशा प्रकारे त्याचा खीस काढून घेतला आहे. माझ्याकडे हे ओल्या नारळाचं खीस काढण्याचं टूल आहे. खूप छान खीस निघतो. जी नारळाची काळी साल असते ती अजिबात येत नाही, त्यामुळं वड्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. आता नारळ पूर्णपणे खवून झालेला आहे आणि बघा अजिबात काळी साल येत नाही, अगदी पांढरा शुभ्र नारळाचा खीस निघालेला आहे. तर इथे मी तीन नारळाचा खीस घेतलेला आहे. आता हा खीस एका वाटीने मोजून घ्यायचा. वाटीने मोजून घेतलं तर साखरेचं प्रमाण समजतं, म्हणून मग वाटीने मोजून घ्यायचा. आता कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यात दोन चमचे तूप घातलं आणि खोबऱ्याचा खीस मोजून कढईमध्ये घालायचा. तर इथे मी या वाटीने मोजला तर चार वाटी खोबऱ्याचा खीस भरलेला आहे. आता हा खीस तुपावरती परतून घ्यायचा आहे, पण परततेवेळी खूप जास्त ड्राय करायचं नाही, नाहीतर मग वडी बनवल्यानंतर खोबऱ्याचा खीस एकदम सुटा सुटा होतो, वडी व्यवस्थित बनत नाही, त्यामुळे खूप जास्त ड्राय करायचं नाही. दोन ते तीन मिनिटं फक्त हे परतायचं आहे. सुरुवातीला दोन चमचे तूप घातलं होतं आणि एखाद मिनिट झाल्यानंतर पुन्हा दोन चमचे तूप घातलंय, म्हणजे चार वाटी खोबऱ्याच्या खिसासाठी मी चार चमचे तूप वापरलेला आहे. एकाच चमचा एक्स्ट्राचा घालू शकता लागलं तर. तर आता दोन तीन मिनिटं खोबऱ्याचा खीस परतून झालाय. आता एका मोठ्या ताटामध्ये हा खोबऱ्याचा खीस काढून घेतला. आता ज्या वाटीने खोबऱ्याचा खीस मोजला होता त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घेतलंय आणि त्याच वाटीने दोन वाटी साखर घालायची आहे. चार वाटी खोबऱ्याच्या खिसासाठी दोन वाटी साखर वापरायची. जेवढा खोबऱ्याचा खीस आहे त्याच्या अर्धी साखर घालायची. हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आता या दुधामध्ये साखर थोडीशी वितळवून घ्यायची, एक दोन मिनिट लागतात.
आणि साखर वितळली की मग याच्यामध्ये खोबऱ्याचा खीस घालायचा. खोबऱ्याचा खीस घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही साखर वितळवण्यासाठी. हे मिश्रण खोबऱ्याचा खीस घातल्यानंतर साखरेचं सुद्धा पाणी होतं आणि थोडंसं पातळ होतं. तर हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत परतायचं आहे. पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे की वडी बनवण्यासाठी कशा प्रकारे हे मिश्रण बनवलं पाहिजे. तर बघा आता हे खीस मिक्स करून झाल्यानंतर साखरेला हळूहळू पाणी सुटतं आणि हे मिश्रण थोडंसं पातळ होतंय बघा. तर आता हे जे साखरेचं पाणी आहे ते पूर्ण याच्यामध्ये आटलं पाहिजे आणि मिश्रण थोडंसं कोरडं झालं पाहिजे. कोरडं म्हणजे खूप कोरडं नाही, त्याच्यामध्ये पाकाचा जो ओलसरपणा आहे साखरेचा तो असला पाहिजे. खूप कोरडं झालं तर वड्या व्यवस्थित बनत नाहीत, तुटतात. तर बघा आता हे झालंय मिश्रण कसं ओळखायचं, तर हातावरती थोडासा साखरेचा पाक लावून बघायचा. थोडंसं मिश्रण चिपचिप असेल आणि अगदी थोडीशी तार बनत असेल तर ओळखायचं की हे मिश्रण झाले. खूप जास्त तार बनायला नको, खूप जास्त तार बनली तर हे मिश्रण खूप घट्ट होतं, कोरडं होतं. थोडासा ओलसरपणा पण असला पाहिजे याच्यात. आता बघा याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडे घातलेत, काजू बदामचे, आणि वेलची पावडर घातली. हे छान मिक्स करून घेतलं. गॅस बंद करायचा आता. खूप जास्त कोरडं करायचं नाही हे मिश्रण, आणि खूप जास्त घट्ट केलं तर याच्यामध्ये जो साखरेचा पाक आहे तो घट्ट होतो आणि त्याची पुन्हा साखर साखर होते. म्हणून मग खूप जास्त घट्ट करू नका. आता एका तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घेतलं आणि उलटण्याने छान पसरवून घ्यायचं. मिश्रण खूप गरम आहे, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हे थापून घ्यायचं आहे. सगळीकडे एकसारखं थापायचं म्हणजे वडी छान एकसारखी होते. हाताने थोडंसं थापून झाल्यानंतर एका वाटीने छान प्लेन करून घ्यायचं आहे. हाताने थापल्यानंतरच वाटीचा वापर करा. सुरुवातीला जर वाटीचा वापर केला तर खोबऱ्याचा खीस सगळा वाटीला चिटकतो, त्याच्यामुळे सुरुवातीला हाताने थापायचं आणि मग वाटीनं अशा प्रकारे त्याला व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं सगळीकडे. आता याच्यावरती थोडेसे पुन्हा ड्रायफ्रूटचे काप टाकले आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे ड्रायफ्रूटचे काप गळून पडणार नाहीत वडी बनल्यानंतर. आणि हे मिश्रण थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच याला कट करायचा आहे. गार होईपर्यंत पूर्ण हे मिश्रण असंच ठेवलं आणि गार झाल्यावर जर कट केलं तर वडी थोडीशी घट्ट होते, तर ते व्यवस्थित कट होणार नाही. त्याच्यामुळं मिश्रण थोडंसं कोमट आहे तेव्हाच याला कट करून घ्यायचं आहे. लहान मोठ्या साईजमध्ये आवडीनुसार याला कट करू शकता. आणि इथे हे कट करून झालंय. कट करून आता हे पूर्णपणे गार व्हायला ठेवायचं आहे. वडी लगेचच ताटातून बाहेर काढायची नाही, गरम आहे हे, त्याच्यामुळं वडी ताटाला चिपकते. पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे अर्धा एक तास तरी. आता हे गार व्हायला ठेवून देणार आहे आणि अर्धा तास झालेला आहे आणि पूर्णपणे हे छान गार झालेलं आहे. आणि हे जसं जसं गार होईल तसं तसं याला छान पांढरा शुभ्र रंग येतोय, बघू शकता. आणि इथे ह्या नारळाच्या वड्या किंवा नारळाची बर्फी तयार झालेली आहे. आता यातली एक वडी काढून बघूया ताटाला चिटकते की नाही. तर आता सुरीच्या साहाय्याने कडा थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या. सुरुवातीला आपण कट दिलाय तिथेच सुरीने साईड मोकळी करून घ्यायची आणि अलगद उचलायचं. बघा किती छान ही वडी निघालेली आहे आणि खूप छान झालेली आहे. अजिबात खूप कडक किंवा खूप मिश्रण पातळ झालेलं नव्हतं, अगदी परफेक्ट बनलेलं होतं. आणि अशा पद्धतीने बाकीच्या वड्यासुद्धा काढून घ्यायच्या. अजिबात वडी तुटत नाहीये, जसा आकार आहे तशीच अगदी परफेक्ट निघतीये बघा. ताटाला सुद्धा अजिबात चिटकत नाहीये. तर इथे आपली ही नारळाची खुसखुशीत बर्फी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते ही बर्फी. याच्यात कोणी कोणी खवासुद्धा वापरतं. तर बाकीच्या वड्यासुद्धा अशाच पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर आणि पांढरी शुभ्र ही नारळाची बर्फी तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने ही खमंग खुसखुशीत नारळाची वडी किंवा नारळाची बर्फी एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.